नमस्कार, टाइम विथ Rupaमध्ये मी रुपाली सगळ्यांचं स्वागत करते. आवळ्याचं lonche पटकन कसं बनवायचं हे मी आज दाखवणार आहे. आवळा हा आपल्या शरीरासाठी खूपच गुणकारी आहे हे वेगळं सांगायला नकोय. इथे अर्धा किलो आवळा मी स्वच्छ धुवून घेतलाय. लोणच्यासाठी हा जो आवळा आहे तो आपल्याला प्रॉपर शिजवून घ्यायचा आहे, म्हणून मी एका पातेल्यात इथं पुरेसं पाणी घेते, म्हणजे जवळजवळ अर्ध पातेलं आपल्याला इथं पाणी घ्यायचंय. आणि याच्यावरती एक चाळण ठेवतीये. चाळणीवरती आवळे जे आहेत ते काढून घ्यायचेत. एकच लेअर आली पाहिजे, म्हणजे एकावर एक वगैरे आवळे ठेवू नका, नाही तर ते व्यवस्थित शिजणार नाहीत. इथे व्यवस्थित एकसारखे आवळे करून घेतल्यानंतर यावरती मी झाकण ठेवलंय. अगदी हाय फ्लेमवरती पंधरा मिनिटासाठी हे आवळे जे आहेत ते आपल्याला छान शिजवून घ्यायचेत. पंधरा मिनिटानंतर तुम्हाला इथं दिसतील की आवळे जे आहेत त्याला कट बसलेले आहेत, म्हणजे असे ते आपोआपच चिरले जातात. याचाच अर्थ आवळे छान शिजलेत. ते एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. मध्यम आचेवरती गॅसवरती मी पॅन घेतलाय. यामध्ये छोटीशी पावडर बनवून घ्यायची. एक चमचा मी जिरं घेतलंय, एक चमचा मोहरी, दोन चमचे धने घेतले, दोन चमचे बडीशेप आपण इथं वापरतोय, अर्धा चमचा आपण मेथी दाणा, अर्धा चमचा काळी मिरी आणि अर्धा चमचा आपण काळे तीळ घालतोय. याऐवजी तुम्ही पांढरे तीळ पण इथे घेऊ शकता. आता हे जे ही जी पावडर बनवण्यासाठी आपण जे साहित्य घेतले ते आपल्याला फक्त गरम करून घ्यायचंय. दोन मिनिटं फक्त मी पॅनमध्ये ते हलवून घेतले आणि मिक्सरच्या जारमध्ये लगेचच काढून घेतेय. याची आपल्याला एकदम भरडी अशी पावडर बनवून घ्यायची, खूप बारीक पावडर बनवायची नाही. यामध्ये पाणी वगैरे ॲड अजिबात करायचं नाहीये. आपण इथे पावडर बनवतोय. इथे तुम्हाला दिसते एकदम मस्त भरडी पावडर आपली तयार झालेली आहे आणि मस्त सुगंध सुटलेला आहे. आता इथं आपले आवळे जे आहेत ते थंड झालेत. यामधली बी आपण काढून टाकूया आणि बाजूचा जो आवळा आहे त्याचे पण कट जे बसलेले असतात त्या फोडी आपण वेगवेगळ्या करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता मी फोडी कशा प्रकारे करतेय. आवळ्याची बी आपण अर्थातच बाजूला काढून टाकलेली आहे. अशा पद्धतीने सगळे आवळे जे आहेत ते आपण मोकळे करून घेतोय आणि फोडी मोकळ्या करून घेतोय. आवळ्याचं जे हे lonche आहे ते अगदी पटकन बनतं, अजिबात वेगळी काही तयारी करावी लागत नाही. इथे फोडी माझ्या करून झाल्यात. एका लहान कढईमध्ये अर्धा कप मोहरीचं तेल काढून घेतेय. मोहरीचं तेल पण फार गुणकारी आहे म्हणून मी नेहमी लोणच्यामध्ये याचा वापर करते. अवेलेबल घरात नसेल तर साधं जे तेल तुम्ही नेहमी वापरता तेही तुम्ही इथे गरम करून घेऊ शकता. मोहरीचं तेल आहे म्हणून ते मी अगदी धूर निघेपर्यंत गरम करतेय आणि नंतर गॅसची फ्लेम मी बंद करतेय. लगेचच आवळे जे आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेतेय आणि काही कोरड्या मसाल्यांचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. इथे अर्धा चमचा मी हळद घालतेय. त्यानंतर लाल तिखटाचा आवडीनुसार वापर करायचा आहे. थोडंसं हिंग घालायचं आहे, अगदी अर्धी चिमूट म्हटलात तरी चालेल. चवीनुसार मीठ घालतोय आणि हा जो मसाला आहे तो पूर्ण मसाला आपल्याला इथं ॲड करायचा आहे. तर अंदाजे सांगतेय जवळजवळ मी चार चमचे मसाला इथं वापरलाय, जास्त असेल तर तो बाजूला काढून ठेवू शकता. चार चमचे मसाला इथं घातल्यानंतर व्यवस्थित आपण आवळा जो आहे तो व्यवस्थित हलवून घेऊया. तो मसाला पूर्ण त्या आवळ्याला लागला गेला पाहिजे म्हणून मी या पद्धतीने इथं आवळे जे आहेत ते मसाल्यामध्ये कोट करून घेतेय.
गरम झालेलं जे तेल आहे ते थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला या लोणच्यामध्ये ॲड करायचंय. थोडंसं थंड झाल्यानंतर इथं मी लोणच्यावरती घेऊन परत एकदा आवळा जो आहे तो व्यवस्थित मिक्स करून घेतेय. या ठिकाणी परफेक्ट आणि चवीला अतिशय भन्नाट असं मस्त आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालंय. टिकायला पण भरपूर दिवस हे टिकतं. आवळ्याचं हे जे chatpatit लोणचं आपण बनवलंय ते रोजच्या जेवणामध्ये तुम्ही खाल्लंच पाहिजे. म्हणजे जसं केस आहेत, त्वचा आहे, यासाठी तुम्हाला छान असे परिणाम नक्की जाणवतील. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट्स करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.